परभणी जितेंद्र आव्हाड यांच्या वक्तव्याचा शिवसेना शिंदे गटाच्या वतीने करण्यात आला निषेध. शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी काल अखंड भारताचे श्रद्धास्थान असलेल्या प्रभू श्रीरामांच्या बद्दल केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ परभणी शिंदे गटाच्या शिवसेनेच्या वतीने शहरातील छत्रपती शिवाजी महाराज स्मारक परिसरात तीव्र निदर्शने करण्यात आली. आमदार जितेंद्र आव्हाड यांच्यावर कारवाई करावी या मागणीचे निवेदन देखील परभणी जिल्हाधिकारी यांना देण्यात आले. तसेच जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिमेस जोडे मारण्यात येऊन जोरदार घोषणाबाजी करीत निषेध व्यक्त करण्यात आला.
अरे प्रभू चंद्राच्या संदर्भानं जितेंद्र आव्हाड कालपासून भुगतोय, प्रभू चंद्राच्या याच्यावर टीका करीतोय. आज तेहतीस कोटी देव आहेत, तेहतीस कोटी देवाला मानणारे बाळासाहेब ठाकरे, आज आम्ही त्यांचे पदाधिकारी आहेत. आम्ही पदाधिकाऱ्याच्या निमित्ताने आज आम्ही हे दिलं, निवेदन दिले प्रभू रामचंद्राला. त्यांनी असं काहीतरी अभद्र बोलू नये, त्यानं खूप चुकीचं बोलायला आहे. आज ते मला तर वाटतं की त्याचं हिंदूचं रक्तच नाही त्याच्या अंगामध्ये. ते पाकिस्तानचा माणूस इथं आपल्या याच्यात महाराष्ट्रात येऊन राहतो आणि असं बोलतो. ही त्याची लायकी आम्ही शिवसेनेचे पदाधिकारी दाखवून देणार आहेत.
लोकनायक न्यूज करिता प्रतिनिधी राहुल धबाले, परभणी.